शेतकरी दादा शेतकरी दादा र मोठला बैल दोन, तुझ शेती मळ्याच गाण मी गातोय आनंदान, तुझ शेती मळ्याच गाण मी गातोय आनंदान. हा.
हे गाईस, नमस्कार मित्रांनो, मी आहे Nilesh Ramane. स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा गावाकडील एका नवीन व्हिडिओमध्ये. ते म्हणजे एका गिरणीविषयी आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजे भात गिरणी जी आहे, भातापासून तांदूळ कसा बनतो, कोंडा कसा वेगळा होतो, कणी कसा वेगळा होतो, ह्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. त्या त्यानंतर त्या मशीनची प्राईस किती आहे, ती मशीन तासाला किती किलोचं काम करते, ते किती व्होल्टेजवर ते चालते, ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्याच या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चल तर मित्रांनो, चला दाखवतो तुम्हाला भाताची गिरणी. मित्रांनो बघू शकता, हा आपल्या वाडीतील सुरेश दादा आहे. सुरेश दादाची ही भाताची चक्की आहे. हे बघा, म्हणजे घरामध्ये आहे, हे आपल्या अण्णाचं घर आहे. म्हणजे ही अशी चक्की आहे की कुठे पण आपण कॅरी करून घेऊ जाऊ शकतो. बघू शकता कशा प्रकारे छोटी आहे. आणि थोडक्यात आपण याच्याविषयी माहिती आपल्या दादाकडून घेऊया. दादा, ह्या चक्कीविषयी तू काय सांगू शकतो? म्हणजे हे आपण इकडे तांदूळ टाक, भात टाकणार, बरोबर?
हा
मग त्यानंतरच्या प्रोसेस जरा मला सांगू शकतो का?
हा आता एक मिनिट हा.
हे बघा, वरती तांदूळ सोडलेला आहे, भात सोडलेला आहे. हा सेकंड पार्टवाला आहे, कारण आधीच्या याच्यामध्ये खूप सारा कोंडा आला होता, त्यामुळे थोडं स्वच्छ तांदूळ आहे. तर दादा जरा ह्याच्याविषयी जरा माहिती दे ना. म्हणजे हा, ओके, सिंगल फेस मोटर आहे.
ही सिंगल पेज मोटर आहे, तीन एच पीची.
हा,
हां, ते आपल्या घरच्या मीटरवरती चालू शकते.
ओके. हा आपला इथे मीटर आहे, तर ह्या मीटरला इथे पॉवर देऊन आपण ही चक्की चालू केलेली आहे.
ही ता ही सिंगल फेज तीन एच पीची मोटर आहे.
ओके, हा,
हां, ही तासाला एकशे चाळीस किलो भाताचं काम करते.
तासाला एकशे चाळीस किलो.
तासाला एकशे चाळीस किलो.
ओके,
हा तांदूळ असा येतो क्लिअर. ते तांदूळ येतो,
हा एकदम क्लीन तांदूळ आहे दादा.
इकडे कुंडा येतो आणि इथे तांदळात येणारा कुंडा साईडला होतो.
हा, इकडे कुंडा बाहेर आला. ओके, हा जो याच्यामध्ये येणारा कुंडा आहे तो इकडे ट्रान्सफर होतो.
हा हा साईडला नेतो.
हा, ओके,
हे कुठे आपण घरात घेऊन जाऊ शकतो.
कुठे कॅरी कर घेऊन जाऊ शकतो.
हो, कोणा कुठेही फिरू शकतो.
ओके, तर हे जे आहे, हे जे तुला हे अर्ध काम होतं इकडे, बरोबर, ते तू वाढून घेतलं, हे स्वतः तू बनवलं.
हम्म. हा. हो हो. हो हो.
आणि इकडचं जे हे झाकणं आहे हे सुद्धा तू स्वतः बनवून घेतलं, म्हणजे तुला एकदम इझी काम करायला पडेल.
हा. हो हो. हम्म, हम्म.
आता किती वर्ष तू याच्यामध्ये काम करतो, स्वतःचा बिझनेस करतो?
तीन वर्ष.
तीन वर्ष झाले.
हम्म.
ओके. आणि याच्या आधीचा अनुभव तुला आहे वीस एक वर्षाचा आहे.
हम्म. मोठा राईस मिलचा.
ओके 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 बरं, सुंदर सुंदर. म्हणजे हे आपण आहे नॉर्मल पॉवरला आपण घरच्या मीटरवरती चालू करू शकतो. हे बघा, अशा प्रकारे इथे तांदूळ सोडला जातो, त्यानंतर इथून ग्रेनाइट होऊन इथून बाहेर येतो.
खूप चांगल्या करते.
ओके, कुठल्या कंपनीचे?
स्वस्तिक कंपनी, स्वस्तिक.
ओके, तरी दादा या मशीनची प्राइस काय असेल?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार आहे.
हम्म.
वा, सुंदर आहे. म्हणजे गावाकडे अशा गोष्टी आपण करू शकतो. हे इकडे बादलीमध्ये ओतून याच्यामध्ये सोडलेला आहे. त्यानंतर हा जो इकडून निघालेला हा कणी आहे, हा मोठा कणी आहे. हे बघा, हा इकडे सगळा कणी जमा केलेला आहे. त्यानंतर हा जो आहे हा कुंडा आहे, हे बघा, आणि जो तांदूळ निघालेला आहे हे बघा, फ्रेश. मशीनची साईज बघा, केवढीशी आहे.
घरगुती व्यवसायाच्या हिशोबाने आहे ना, घरगुती व्यवसायाच्या दृष्टिकोनातून ही मशीन खूप चांगली आहे.
हा, ओके, हो, साईज पण छोटी आहे आणि कुठे पण कॅरी करून घेऊ जाऊ.
हा हा, कुठे जाऊ शकतो, दुसऱ्याच्या घरी पण नेऊ शकतो.
हम्म.